आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहरातील असणाऱ्या अक्षदा मंगल कार्यालयामध्ये प्राध्यापक डॉक्टर रावसाहेब राऊत यांच्या अमृत महोत्सवी गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार सुरेश वरपुडकर, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, माजी कुलगुरू अशोक ढवण यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर रावसाहेब राऊत यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच पुस्तक तुलाही ग्रंथ तुलाही करण्यात आला. त्यांच्या जीवन कार्यावरील पुस्तकाचे मान्यवरांच्या हस्ते विमोचन करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या आयुष्यावर, आठवणींवर प्रकाश टाकला. समाजाचे विकासासाठी आपण कसा संघर्ष केला पाहिजे यासाठी त्यांनी सातत्याने आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. जीवन कार्य आणि जीवनाच्या जगण्याची कला आणि जीवनाची व्याप्ती कशी असली पाहिजे, जीवन हे लोकांसाठी कसे व्यतीत केले पाहिजे, असे विविध विषय राऊत सरांनी आम्हाला शिकवले, असे यावेळेस मान्यवरांनी आपल्या मनोगतात भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाचे नियोजन बाळासाहेब सखाराम राऊत, डॉक्टर मीनाक्षी नितीन राऊत, ॲडव्होकेट रणजित बाळासाहेब राऊत, डॉक्टर विवेक रावसाहेब राऊत यांनी केले असून महाराष्ट्र प्रांतिक तेलिक महासभा नांदेड विभाग यांनीसुद्धा या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. परभणी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आज महायुतीची पत्रकार परिषद संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या निवासस्थानी असणाऱ्या त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये ही पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांची पहिली पत्रकार परिषद ही संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना, रिपाई आठवले गट, कवाडे गट, राष्ट्रीय समाज पक्षाचे लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांनी जानकर यांना विजयी करण्यासाठी एकजुटीने प्रयत्न करणार असल्याचे मनोगत व्यक्त केले. 1 एप्रिल रोजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्यात येणार आहे. यावेळी राजेश विटेकर यांनी जागा राष्ट्रवादीच्या गटातून जानकर यांना देण्यात आल्यामुळे आमच्या मनात कुठलाही गैरसमज नसून महायुतीचे काम करणार असल्याचे मत व्यक्त केले. तसेच प्रताप देशमुख, हरिभाऊ लहाने, मोहन फड, आनंद भरोसे, प्रवीण देशमुख, DN Dabhade, Ghaffar master आदींनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी जानकर बोलताना म्हणाले की मागील 40 वर्षापासून देशात फिरत होतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे काम देशातील 27 राज्यात आहे. मला 17 भाषा बोलता येतात. लोकसभेची निवडणूक कुठूनही लढता येत असल्यामुळे मला मराठवाड्यातील परभणीतून लढण्याची इच्छा झाली. या जिल्ह्यात माझ्या पक्षाचा एक आमदार असून लोकसभा मतदारसंघात मला अभ्यास आहे. तसेच मतदार देखील मला ओळखतात. मी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे, असेही त्यांनी यावेळेस बोलताना सांगितले.